शुभेच्छा. आज चांदुरातील जनतेच्या मनातली सत्ता, अभिजित भाऊ, का कशाला असावं कोणाची सत्ता, केव्हाही सामान्य माणसं, सामान्य जनतेची सत्ता, हेच ब्रीद घेऊन आम्ही सुरुवात केली आणि आपलं पॅनल या चांदूरच्या पॅनलचं नाव ठेवलं. आणि जेव्हा सुरुवात केली त्या सर्वप्रथम सातत्याने ते जे काम केलं ते जैन क्रीडा मंडळ, जैन क्रीडा मंडळाला जोड भेटली वंचित बहुजन आघाडीची. आणि पहिला प्रस्ताव ज्या नेत्याकडे आम्ही नेला, म्हणजे एक महिला नेता काय करू शकते ज्या इथून ज्या बोलत होत्या त्या संगीताताई ठाकरे यांनी मला अभिमान वाटला की बाबा का पक्ष मोठे होतात, ते का जाणता नेता कसा असला पाहिजे. त्यांनी तात्काळ त्यांची जी काही यंत्रणा फिरवली आणि पहिला राष्ट्रवादीचा पाठिंबा आम्हाला मिळाला. थेट त्यासाठी ते अनिलजीपासून तर गणेश कापड सर्वांशी बोलून भेटले, म्हणजे दुसरा पाया त्याचा पुढं आला. त्याच्यानंतर या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष नेते आणि या महाराष्ट्राची बुलंद तोफ या जिल्ह्याचे जे प्रभारी आहेत आणि जिल्हाध्यक्ष जे आहेत ते आशिषजी आमचे मित्र आशिष धर्माळीजी आणि कॅप्टन साहेबांनी मोलाची साथ दिली. साथच नाही तर खुद्द दुस्तर खुद्द दोन वेळा मोठे साहेब आणि कॅप्टन साहेब आले आणि ती मोठ अजून मजबूत झाली. आणि मग पुढच्या फळीत राष्ट्रवादी साहेबांचं म्हणजे अजितदादांचा जो गट आहे म्हणजे सुलभा खोळगे ताई आणि संजय खोळगे साहेब तेही स्वतः खुद्द आले आणि हा भक्कम पाठिंबा जेव्हा झाला तेव्हा चांदूरच्या नजरेत मागील वीस वर्षापासून जो ऱ्हास होत होता ते पूर्ण करण्यासाठी आजचा हा दिवस उगवला. अनेक लोक विचारत होते, चांदुरात अनेक चर्चा होती, निवडणूक नंतर लागली, रिझल्ट नंतर लागला, काय कसं चालेल कसं चालेल. तुमच्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो, या मंचावर असे रती महारथी बसले आहेत त्या शहराचे. त्यात पहिलं नाव घ्यायचं झालं तर मुलायमचंदजी जैन, ज्यांनी कम्युनिस्ट पक्षाने या शहराचं नगराध्यक्ष केलं. त्याच्यानंतर दुसरे नगरसेवक आहेत जे गणेश राय, ते दोनवरी नगराध्यक्ष राहू शकते, तीनवरी राहू शकते, पाचवरी राहू शकते, नऊवर राहू शकते. आणि तिसरे नगराध्यक्ष म्हणजे प्रभाकरराव वाघ, जे या शहरात पहिल्यांदा जेव्हा जनरल निवडणूक झाली त्यात सर्वात जास्त मतांनी निवडून आले आणि हे तीनही नगराध्यक्ष आज प्रियंकाच्या पाठीशी ते उभे आहेत.
हा पहिला मेसेज तुमच्या सर्वांसाठी आहे. दुसरा मेसेज, ज्या मंचावर आमचे मोठे भाऊ कॅप्टन अभिजित अडसूळ, शिवसेनेचे त्या महाराष्ट्राचे सचिव आणि सोबतच या जिल्ह्याचे प्रभारी, त्यांनी ज्या ज्या गोष्टी इथं पसरवण्याचा त्यावेळेस प्रयत्न झाला त्याला पूर्ण थारा दिली आणि फार ताकदीनिशी आपल्या चांदूरसाठी तेव्हाही आणि आज म्हणून थेट या कार्यक्रमासाठी आले, म्हणून तुम्ही चांदूरकर म्हणून त्याचं जोरदार टाळ्या माझं स्वागत करू. याच पंक्तीत त्यात आता जे गेले ते संतोष महात्मे जिल्हाध्यक्ष, ते त्यांनी आपली भूमिका व्यक्त केली. त्यासोबतच बौद्ध महासभेचे विजय चोरपगार, वंचितचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगारजी, त्यानंतर आज काल आम्हाला मोठ्या ताकदीनिशी आमचा आत्मविश्वास वाढवला ते कम्युनिस्ट पक्षाचे तेलंग सर, विनोद जोशी साहेब, त्यांचा नगरसेवक सुमित दुर्योधन यांनी काल निर्णय घेतला की कम्युनिस्ट पक्ष सुद्धा, सुमित सरदार त्यांनी निर्णय घेतला की म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवून द्या. आज मंचावर उपस्थित दुसरे आमचे या पॅनलचे नेते नंदकिशोर खेडे आहेत, डॉक्टर प्रकाश विश्वकर्माजी आहेत, ॲडव्होकेट ब्रिजेश तिवारी आहेत, पांडुरंगी डोंगरे आहेत. त्यासोबतच ज्यांनी अत्यंत जिकरीनं त्या निवडणुकीत पुढे आलेत, सर्व नवीन चेहरे होते, त्यात नगरसेवक हर्षल वाघ असतील, आमची भगिनी या चांदूर नगरात निलोफर शेख असेल, त्यासोबतच आमचा लहान भाऊ अनंत गेडाम आणि आपल्या सर्वांचे ज्यांनी ज्यांनी या ज्यांनी ज्यांनी या निवडणुकीत निवडणूक जिंकली त्या सर्व नगरसेवकांचं मी अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आमचे उपाध्यक्ष देवानंद भाऊ खुने, सुरेश भाऊ यादव, नानूभाऊ खळ प्रकाशराव खळके इथं दिसले, सर्व नगरसेवक ज्यांना ज्यांना वाटतं की चांदूर त्यांनी या चांदूराचं कसं उभं करता आलं पाहिजे त्या सर्वांचं इथं स्वागत करतो. आणि ज्या पॅनलला ज्यांनी ज्यांनी साथ दिली, अनेक असे कुटुंब आहेत, मग ते बंडूभाऊ मुंदडा असतील, त्यासोबतच कलावटे कुटुंब असेल, ज्या ज्या लोकांना असं तिवारी कुटुंब असेल, त्यांना वाटत होतं की चांदूर सुदृढ झालं पाहिजे, त्यासाठी सर्व तयार झाले. आज जेव्हा परवा आम्ही इथे आलो, हर्षलजीने सांगितलं की निश्चितच सर्व ज्या गोष्टी आहेत त्या एका दिवसात होत नाही, पण सुरुवात चांगली करायची होती. मी मिथिलेश आणि त्यांच्या सर्व टीमचं कौतुक करतो की जेव्हा मी मुख्याधिकारी मॅडमला बोललो, सर्व स्टाफ इथे आहेत, त्यांचीही काही अडचण होती, निधीचा अभाव आहे, कुठं खर्च करावं, पण आपल्या जैन मंडळांनी सांगितलं भाऊ पेमेंटची काही आम्हाला घाई नाही, चांदूर चकाचक झालं पाहिजे आणि सुरुवात झाली. आज तुम्ही जरा पूर्ण परिसर आज जाऊन बघितला तर तुम्हाला फार आनंद होईल की सुरुवात फार चांगली झाली.
दुसरी याच्यात महत्वाची कडी, या शहराचे पत्रकार इथं सर्व उपस्थित आहेत. काल आमची चर्चा झाली साधक बाधक. आज इलेक्ट्रॉनिक मीडियामधून आमचे सर्व जिल्ह्याचे मित्र आहेत, शेंडेजी असेल, अमर असेल, अभिदो असेल, सर्वांनाच सर्वांचं नाव घेण्याच्यासाठी क्रमबद्ध आहे की एखाद्या शहराची इमेज जर डेव्हलप करायची असेल तर ते निश्चितच त्या पद्धतीने डेव्हलप करता येते. मग तो गुजरातचं तुम्ही उदाहरण घ्या किंवा एखाद्या मोठ्या एम I D सीचं उदाहरण घ्या, त्या शहराची पत आणि प्रतिष्ठा हे जर उभी करायची असेल तर त्यात महत्त्वाचा रोल हा पत्रकारांचा असतो. म्हणून याच्या पुढच्या काळात माझ्या सर्व सामान्य पत्रकारांना हीच विनंती राहील की आपलं चांदूर हे कसं जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात अग्रगण्य राहील याची आपल्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो. त्यासोबतच मोठ्या प्रमाणात चांदूरकरांच्या मनात हा उत्साह होता की काय काय होणार, कसं कसं होणार, कशा पद्धतीने आपलं चांदूर पुढे जाईल. आपल्या सर्वांना आश्वासित करू इच्छितो, निधीच्या संदर्भात ज्याही जिल्ह्यात नगरपालिका असतील, अ वर्ग आणि ब वर्ग तेवढ्या ताकदीचा निधी आपल्या या नगरपालिकेला आणून देण्याची जबाबदारी माझी राहणार आहे. कारण तुम्ही विश्वास दाखवला आहे आणि तो विश्वास सार्थक ठरवणं माझं काम आहे. निधी येईल, विकास होईल, पण त्यात तुमची चांदूरकरांची साथ मला महत्वाची पाहिजे आहे. मग त्या अनेक गोष्टी आहेत, मग त्या स्वच्छता असेल, टॅक्स वेळेवर भरणं असेल, अनेक गोष्टी या तुमच्यापासून मला अपेक्षित आहे. कारण एक शहर डेव्हलप करण्यासाठी एक नगराध्यक्ष किंवा कोणी नेता करू शकत नाही. तिची जनतेने ठरवलं तर निश्चितच ते शहर पुढे झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्हाला मनातून ठरवावं लागेल, कारण का ज्यांना जायचं होतं ते उडून गेले. आपल्याला तर राहायचं आहे, आपलं शहर आहे, आपल्या मनातलं, आपलं सोन्यातलं, आपल्या स्वप्नातलं, आपलं नातू कसा खेळला पाहिजे, आपली सून कशी या शहरात मोठी झाली पाहिजे, तिची इच्छा कशी तर राहिली पाहिजे, या अनेक विषय तुमच्या समोर येणार आहेत. त्या वेळे वेळेवेळेस आपण बोलू. आजचा हा दिवस माझ्या जीवनातही फार महत्त्वाचा आहे, कारण का या शहराने ताई मला सर्वच काही दिलं, मान सन्मान पद पैसा पैसा सर्व या शहराने मला दिलं आणि या शहराची जनतेने खूप प्रेम माझ्यावर केलं. मग मी स्पर्धा कबड्डीचे घेऊ, शंकरपट घेऊ, कोणताही कार्यक्रम या शहरात घेतला तो फार ताकदीनं सक्सेस झाला. विवेकजी सांगत होते, आमची वागताही सांगत होती की या महाराष्ट्रात नाही देशात जर मी जातो आहे, आपल्या शहराचं नाव करतो आहे, तर कुठंतरी मला माझ्या माइंडमध्ये, माझ्या बॅकबोनमध्ये असतं की माझं चांदूर शहर माझ्या पाठीशी उभं आहे. अनेक गोष्टी होतात ज्या लोकांना मी सांगू इच्छितो. मी या ज्या ज्या लोकांनी याचं प्रतिनिधित्व केलं, मग शेरेकर साहेब असतील, त्यानंतर पांडुरंगी डोंगरे असतील, माननीय अरुण भाऊ अडसड असतील, प्राध्यापक वीरेंद्र जगताप असतील, आम्ही आपलं पॅनल म्हणून या सर्व आमदारांचं मार्गदर्शन घेणार आहोत.
त्यासोबतच जे आताच्या आमदार आहेत प्रतापजी अडसड, त्यांचंही आम्ही मार्गदर्शन घेऊ, कारण शहराचा विकास निवडणुका झालेल्या आहे. साडेचार वर्ष विधानसभेच्या निवडणुकीला वेळ आहे, नगराध्यक्षाला पाच वर्ष वेळ आहे. त्यामुळे आमचा एकच हेतू राहील, हा शहर, हे शहर जे थांबलेलं आहे ते कसं पुढे नेता येईल याची जबाबदारी आपण सामूहिक घेऊ, जेणेकरून आपला हा नगराध्यक्ष जो आहे तो तुमचा हक्काचा आहे, तुमच्या अधिकाराचा आहे. आणि एक सर्वात मोठी गोष्ट घोषणा करू इच्छितो, अनेक गोष्टी आपण त्या आश्वासनात म्हटलं त्यात पूर्ण आपण ते करू. या नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आहे रतन रॉय, त्यांनी पहिला मुद्दा मला उपस्थित केला होता की जेव्हा येईल त्यावेळेस या नगरपालिकेत जे व्याज लागत आहे त्या व्याजवर तरतूद झाली पाहिजे. तो पहिला मुद्दा निकाली आपण इथून काढू, म्हणजे लोकांना पहिला रिलीफ त्यात मिळेल. दुसरा महत्वाचा मुद्दा, घरकुलाच्या संदर्भात मागेल त्याला घर देण्याची भूमिका आपल्या पॅनलची राहणार आहे. त्यासाठी पाहिजे तो निधी, पाहिजे तशी जागा हे उपलब्ध करून द्यायची जबाबदारी आमची राहील. या सर्व गोष्टी करण्यासाठी स्वप्न अनेक आहेत आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जो माणूस आम्हाला पाहिजे होता तो आमच्या मधात, आमच्या मंचावर आहे. का थेट एकनाथ शिंदे या नगर रचनेचे मंत्री आहेत आणि तेवढ्या ताकदीनं आमचे जे भाऊ आहे कॅप्टन अमित अडसूळ, ते एकनाथ शिंदे साहेबांची सही घ्यायची ताकद ठेवते आणि तेवढ्या ताकदीचा पैसा आपल्या इथे येईल. भाऊ आमचं स्वप्न आहे, मग शॉपिंग कॉम्प्लेक्स असेल, आठवडी बाजार असेल, दवाखाना असेल, मोठ्या मोठ्या ज्या योजना आहेत ज्या कुठंतरी विरंगीत पडलेल्या, मग ते पाणी पुरवठा असेल, त्या सर्व करण्याची आमची जबाबदारी राहील. इथून एवढंच बोलतो.